नमस्कार, Pramila स किचनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आपण पाहणार आहोत गाजराच्या पोळीची रेसिपी. पहा, दिसायला जितकी सुंदर दिसते खायला तितकीच मस्त लागते ही पोळी. एकदम तोंडात ठेवली की विरघळणारी मधुर अशी गाजराची पोळी तुम्ही एकदा खाल्ली तर पुन्हा पुन्हा बनवून हीच पोळी खाल, इतकी सुंदर बनते. चला मग पाहूयात कशी बनवायची गाजराची पोळी. परफेक्ट रेसिपीसाठी काही टिप्स मी शेअर केलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. पोळी बनवण्यासाठी अर्धा किलो इतके गाजर एकदम स्वच्छ करून त्यानंतर स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहेत. छोटे छोटे तुकडे तुम्ही करून घेऊ शकता आणि माझ्याकडे हाच गाजर अवेलेबल होता त्यामुळे मी हा घेतलेला आहे. तुम्ही लाल कलरचा गाजर पण वापरू शकता. आणि हा सगळा गाजर आता आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे मिक्सरमधून. तुम्ही खिसून पण घेऊ शकता, पण खूप बारीक खिसणीवरती खिसावा लागेल पोळी करण्यासाठी आणि त्याच्यासाठी बराच वेळ लागू शकतो. त्यामुळे आपल्याला मिक्सरमधूनच याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. शक्य तितकं बारीक आपल्याला याला करायचं आहे. आणि आता आपण गाजराचं पुरण बनवूयात पोळी करण्यासाठी. यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा इतकं तूप मी घेतलेलं आहे आणि तुपावरती बारीक केलेला गाजर घालून अर्धा एक मिनिटासाठी आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतून झालं की आता याच्यामध्ये साखर घालायची आहे. तर इथे मी 1.5 कप इतकी साखर घालतीये. वजनी प्रमाण म्हणाल तर 500 ग्रॅम गाजर आहेत, त्याच्यासाठी 150 ते 200 ग्रॅमच्या दरम्यान तुम्ही साखर घालू शकता. गूळ जर घालायचा असेल तर तो सुद्धा खिसून याच प्रमाणात घालायचा आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अंदाजे जर तुम्हाला साखर किंवा गूळ घालायची असेल तर गाजर जेव्हा आपण बारीक करून घेतो तेव्हा एखाद्या भांड्याने ते मापून घ्यायचं आणि जितकं झालेलं आहे त्याच्याबरोबर निम्मं साखर किंवा गूळ आपल्याला घालायची आहे. आणि हे पहा, थोडा वेळ असंच परतल्यानंतर साखर पूर्णपणे विरघळते, पाक तयार होतो. आणि याच पाकामध्ये आता गाजर व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि हे इकडं होतं आहे तोपर्यंत आपण पोळीसाठी कणिकसुद्धा मळून घेऊयात. इथे मी कणकेसाठी 1 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलं आणि याच्यासोबतच 1 वाटी इतकं मैदासुद्धा घेतलेला आहे. तुम्ही पूर्णपणे गव्हाच्या पिठाच्याही पोळ्या करू शकता किंवा दोन्ही वाट्या मैदा घेऊनसुद्धा कणिक भिजवू शकता. तर मी दोन्ही थोडं थोडं घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा इतकं मीठ घालायचं आणि 1 ते 2 चमचे इतकं तेल घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं पाणी घालत सॉफ्ट अशी कणिक आपल्याला भिजवायची आहे. रेग्युलर चपातीपेक्षा थोडीशी मऊसरच सैलसरच आपल्याला कणिक भिजवायची आहे. पुन्हा थोडासा तेलाचा हात लावून 1-2 मिनटं याला छान मळून घ्यायचं, म्हणजे कणिक छान सॉफ्ट होते. आणि त्यानंतर थोडा वेळ आपण याला भिजण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. आणि तोपर्यंत तिकडे आपला गाजरसुद्धा पाकामध्ये चांगला शिजलेला आहे, अजून थोडासा ड्राय व्हायला पाहिजे. तर आत्ता या स्टेजला मी याच्यामध्ये अर्धा वाटी इतकी मिल्क पावडर घालणार आहे. याच्यामुळे पोळ्या खूपच मस्त खव्याच्या पोळ्याप्रमाणे लागतात. शिवाय मिल्क पावडर घातल्यामुळे गाजराचं पुरण पटकन दाटसरही बनून येतं. मिल्क पावडर जर तुम्हाला घालायची नसेल तर याच्याऐवजी अर्धा वाटी इतका बारीक रवा व्यवस्थित भाजून याच्यामध्ये याच स्टेजला आपल्याला मिक्स करायचं आहे, जेव्हा गाजर थोडासा मऊ असतो अजून, म्हणजे याच्यामुळे सुद्धा पुरण पटकन दाटसर होऊन येईल, पुरण एकसंध बनेल, त्याच्यामुळे पोळ्या खूप छान बनतात. आता याच्यामध्ये वेलची पूड मी घातलेली आहे, तर 4-5 वेलच्यांची पूड आपल्याला घालायची आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून अजून थोडा वेळ आपण शिजवणार आहोत.
हे पुरण एकदम घट्ट झालं पाहिजे, दाटसर झालं पाहिजे आणि कढईपासून वेगळं झालं पाहिजे, इतकं आपल्याला शिजवायचं आहे तरच पोळ्या व्यवस्थित लाटता येतात आणि छान बांधतात, फाटणार नाहीत. जर पुरण मऊ राहिलं तर पोळ्या फाटतात, त्यामुळे असं कढईपासून वेगळं होईपर्यंत आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि हे पहा एकदम छान ड्राय झालेलं आहे आता पुरण. गॅसची फ्लेम बंद करायची आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पूर्णपणे पुरण थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्या पोळ्या करायला घ्यायच्या आहेत. तोवर आपली कणिकसुद्धा चांगली इकडे भिजून तयार झालेली आहे. मैदा निम्मा घातलेला असल्यामुळे कणिक एकदम पांढरी शुभ्र तर दिसतेच, शिवाय किती सॉफ्ट आणि चिवट झालेली आहे तुम्ही पाहू शकता. आता ज्या आकाराच्या पोळ्या बनवायच्या आहेत त्या आकाराच्या कणकेचे गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. हवं तर थोडासा तेलाचा हात करून अशा प्रकारे छोटे छोटे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत पुरण पण थंड झालेलं आहे आणि पुरणाची कन्सिस्टन्सी पहा एकदम घट्ट झालेलं आहे पुरण. इतपत आपल्याला शिजवायचं आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच पोळ्या करायला घ्यायच्या आहेत. तर या दोन्ही टिप्स जरूर लक्षात ठेवा. पुरण व्यवस्थित शिजलं पाहिजे आणि त्यानंतर पूर्णपणे थंड झालं पाहिजे तरच पोळ्या व्यवस्थित होतात, नाहीतर मग लाटत असताना फाटतात. आता पोळ्या करायला घेऊयात. त्यासाठी थोडे पुरणाचेही गोळे करून ठेवायचे, म्हणजे सारखा हात खराब होत नाही. आणि आता एक कणकेचा गोळा घेऊन त्याच्यावरती गाजराचं पुरण ठेवून हळूवार हाताने अशा प्रकारे गोळा बनवायचा आणि एकदम लाटायला न घेता पहिल्यांदा हाताने थोडासा पसरवून घ्यायचा आणि त्यानंतर मग लाटण्याने आपल्याला लाटायचं आहे. डायरेक्ट तुम्ही जर लाटण्याने लाटलं तर फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे या सगळ्या टिप्स जरूर लक्षात ठेवा. आणि एकदम हळूवार हाताने पहा किती सुंदर पोळी लाटून तयार होते. खूपच बनवायला सोपी आहे जर तुम्ही काही टिप्स फॉलो केल्या तर. आणि हे पहा एक पोळी आपली लाटून झाली आहे आणि आता आपण हिला भाजून घेऊयात. कलर किती सुंदर आला आहे तुम्ही पाहू शकता पोळीला. आणि पुरण आणि कणिक एकदम व्यवस्थित झालेली असल्यामुळे पोळी व्यवस्थित होते, कुठेही फाटत नाही आहे. आता दोन्ही साईडला तेल किंवा तूप लावून मीडियम गॅसवरती चांगली खरपूस भाजून घ्यायची पोळी. हे पहा कसली छान टम्म फुगली आहे. दिसायला जितकी साजूक दिसते खायला तितकीच मधुर आणि तोंडात ठेवली की विरघळणारी बनते. मिल्क पावडर घातल्यामुळे तर अगदी खव्याच्या पोळ्यांप्रमाणे लागतातच, शिवाय तुम्ही रवा घालून बनवला तरी तितकीच सुंदर बनते ही पोळी. जरूर ट्राय करा ही रेसिपी आणि कशी वाटली मला कमेंट करून जरूर सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.